आमच्या आजीच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा. तर आपण बघणार आहे आज आप्पे करायचे, त्याचे साहित्य काय आहे ते आपण बघूया. तांदूळ भिजलेले, ही उडदाची डाळ भिजलेली, हे वाटून घ्यायचं सर्व आणि त्यातमध्ये मीठ टाकायचं थोडं. आता मी हे वाटून घेते. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता हे आपण भांडं घेतलेलं आहे आप्प्याचं. आता आपण गॅस पेटवू. भांडं ठेवलेलं आहे त्याच्यावर थोडं थोडं तेल सोडूया. सगळ्यामध्ये थोडं थोडं तेल सोडूया आता याच्यात. हा, तेल सोडलं म्हणजे ते आप्पे चिकटणार नाही इथं सगळे, म्हणून त्याला तेल सोडावं लागतं थोडं थोडं. हे बारीक करून मिक्सरमध्ये घेतलेलं हे त्याच्यामध्ये सोडूया. हे आप्पे झालेले आहेत. आता आपण हे पालथे करूया असे. आप्पे.
घालून घेऊया. आपले आप्पे तयार झालेले आहेत. हे पुदिन्याच्या चटणी संग खाऊ शकता चवदार. आणि ही तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि कसे झाले ते आमची रेसिपी आम्हाला कळवा.